अवैध धंद्याविरोधात वारंवार निवेदन अर्ज दिल्या कारणास्तव विश्व इंडिया पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी. दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन अर्ज दाखल केला की कराड शहर व कराड तालुक्यात गुन्हेगारीवर वचक बसावा व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच बेकायदा अवैध धंद्यांचे समूळ नष्ट करून बेकायदा अवैध धंदे कायमस्वरूपी बंद व्हावेत, याकरता दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, अशा पद्धतीचे निवेदन विश्व इंडिया पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांनी दिले होते. याचाच राग मनात धरून दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी कराड चर्चजवळ बापूसाहेब लांडगे विश्व इंडिया पार्टी जिल्हाध्यक्ष बसले असता त्या ठिकाणावर गुन्हेगारी प्रवृत्तीचे व ताडी विक्री करणारा इसम प्रतीक उर्फ बबल्या चव्हाण व त्याचे तीन चार साथीदार त्या ठिकाणावर येऊन त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, जातीवाचक शिवीगाळ देखील केली. तसेच तू वारंवार निवेदन अर्ज देऊन आमचा धंदा बंद पाडतोयस, आमचे नुकसान करतोयस म्हणून धमकी दिली. तसेच यापुढे आमच्या विरोधात तक्रार दिलीस तर थोडे थांब, थोड्या दिवसातच आम्ही सर्व बेकायदा अवैध धंदा करणारे एकत्र येऊन तुझा काटा काढू, तुला संपूर्णच टाकू, तुला खलास करू, अशा पद्धतीची धमकी दिली. या कारणास्तव कराड शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल केली आहे. तसेच छत्रपती शिवाजी स्टेडियम झोपडपट्टीतील सटरपटर झोपडपट्टी दादा म्हणून घेणारा अमोल कांबळे व त्याचा भाऊ अमित कांबळे, गणेश कांबळे व त्यांचे सात आठ सहकारी हे सर्वजण छत्रपती शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी परिसरात जुगार अड्डे, ताडी विक्री, गांजा विक्री जोमाने करीत असून गोरगरीब कष्टकरी कामगार वर्गाची लूट करून स्वतः मालामाल होत आहेत आणि अवैध मार्गाने बक्कळ पैसा कमवित आहेत. तसेच साईबाबा मंदिरासमोर सर्कलजवळ विठामाता शाळेच्या भिंतीलगतच चित्राच्या तक्त्यावर पैसे लावून जुगार खेळला जात आहे आणि त्याच्यावर कारवाई देखील झालेली आहे असे समजले तरी पण पोलीस निरीक्षक डीवायएसपी सातारा जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून कराड शहर व कराड तालुक्या या गुन्हेगारीवर बेकायदा अवैध धंद्यावर कधी लक्ष देणार आहे का? एखाद्याचा जीव गेल्यानंतर तसेच खून झाल्यानंतर या तक्रारी निवेदन अर्जावर लक्ष देणार आहात, असा प्रश्न या निवेदनाद्वारे प्रशासनाला करण्यात आला आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या सातारा जिल्हा अध्यक्ष या नात्याने अशा या सटरफटर दादावरती कठोरात कठोर कारवाई करून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर मोक्कांतर्गत कारवाई करून तडीपार करण्यात यावे अशी विनंती या निवेदन अर्जाद्वारे करण्यात आली आहे. Santosh Kadam, S K crime news, Karad.
जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, विश्व Indian party V I P. आमच्या विश्व इंडियन पार्टीचे माननीय संस्थापक अध्यक्ष भाई अभि चांदणे यांच्या सूचनेनुसार मी दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी या कराड शहरात आणि कराड तालुक्यात अवैध धंद्याचा सुळसुळाट चालू झालेला आहे. त्यासाठी मी निवेदन अर्ज दिलेला होता व आहे. त्याचाच मनात राग धरून काल पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी कराड चर्चजवळ मी बसलो असता त्या ठिकाणावर ताडी विक्री करणारा आणि गुंडे गुन्हेगारी प्रवृत्तीचा इसम प्रदीप उर्फ बबल्या चव्हाण याने येऊन मला शिवीगाळ केलेली आहे आणि धमकी दिलेली आहे की तुला यापुढे आमच्या विरुद्ध जर तक्रार केली, आमच्या धंद्याविषयी जर निवेदन दिलं आणि आंदोलन केलं तर मी तुला जिवंत सोडणार नाही, अशा प्रकारचे मला धमकी दिलेली आहे. यासाठी मी कराड शहर पोलीस स्टेशनला काल एक कायदेशीर मार्गाने तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि दुसरं, कराड छत्रपती शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी परिसरातील अमोल कांबळे हा व्यक्ती, या व्यक्तीने दिनांक चोवीस चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी देखील माझ्यावर प्राणघातक हमला केलेला आहे, मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी अशा घटना वारंवार घडत आहेत आणि मला याच्या अवैध धंदेवाल्यापासून माझ्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रजिस्टर पोस्टाने निवेदन अर्ज दिलेला आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे महानिरीक्षक सो यांना देखील मी रजिस्टर पोस्टाने दिलेला आहे. सातारा जिल्हाधिकाऱ्याला दिला आहे. सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख एस पी साहेब समीर शेख यांना देखील मी स्वतः सातारा जिल्हा कार्यालयात जाऊन निवेदन दिलेलं आहे. परत कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिलेलं आहे. डी वाय एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. पण आज तीन आठवडे उलटून गेलं तरी माझ्या निवेदन अर्जावर कोणत्या प्रकारे दखल घेतलेली नाही. याचा अर्थ काय समजायचा आम्ही का माझा खून झाल्यानंतर, मला जीवे मारल्यानंतर माझ्या या निवेदन अर्जावर लक्ष देणार आहेत का, असा प्रश्न निर्माण होत आहे. तरी आमची मागणी एकच आहे की या कराड शहरात, कराड तालुक्यात चालणारे बेकायदा अवैध धंदे हे जेणेकरून ताडी विक्री, गांजा विक्री, तीन पट्टी जुगार, जुगार अड्डे आणि ते तक्त्याच्या चित्रावर तक्त्याच्या चित्रावर साईबाबा मंदिरसमोर जुगार अड्डे चालवले जातात. हे असे सर्व जे धंदे आहेत ते तात्काळ बंद झाल्यात की आम्ही बारा तीन दोन हजार पंचवीस रोजीपासून प्रशासकीय इमारत कराडसमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार असा देखील इशारा आम्ही दिलेला आहे. तरी या अवैध धंदे करणाऱ्या वाल्यापासून माझ्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. तरी याची पोलीस प्रशासनाने नोंद घेऊन तात्काळ कारवाई करावी आणि जे दोषी आहेत यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करून तडीपारीचा प्रस्ताव सादर करून तडीपार करावे अशी माझी मागणी आहे.